वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार रसिक हो, ज्योतिषवाणी टीव्हीच्या सर्व प्रेक्षकांचे, माझ्या लाडक्या सखींचे आणि मित्रपरिवाराचे मी मनापासून स्वागत करते. आज शनिवार एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. आजचा दिवस केवळ कॅलेंडरवरचा एक दिवस नाही, तर मिथुन राशीच्या लोकांसाठी हा एक टर्निंग पॉईंट ठरणार आहे. ब्रह्मांडात ग्रहांची अशी काही रचना होत आहे ज्याचा थेट परिणाम तुमच्या राशीवर, तुमच्या बुद्धीवर आणि तुमच्या खिशावर होणार आहे. आज आपण मिथुन राशीच्या स्त्री आणि पुरुषांच्या जीवनातील प्रत्येक पैलूवर, मग ते करिअर असो, प्रेम असो, आरोग्य असो वा पैसा, सविस्तर चर्चा करणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही गुप्त गोष्टी सांगणार आहे ज्या कदाचित तुम्हाला इतर कोणत्याही चॅनलवर पाहायला मिळणार नाहीत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही मिथुन राशीचे असाल तर कमेंटमध्ये जय शनिदेव लिहायला विसरू नका. आजचे पंचांग आणि ग्रहांची स्थिती. ज्योतिषशास्त्रात पंचांगाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आज माघ शुद्ध चतुर्थी आहे. आजचे नक्षत्र रेवती असून साध्य योग जुळून येत आहे. मिथुन राशीचा स्वामी बुध आज तुमच्या दशम भावात म्हणजेच कर्मस्थानी विराजमान आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शनिदेव सध्या कुंभ राशीत असून त्यांची तिसरी दृष्टी तुमच्या राशीवर पडत आहे. यामुळे मिथुन राशीच्या लोकांमध्ये सध्या एक प्रकारची वैचारिक उलथापालथ सुरू आहे. तुम्हाला असं वाटत असेल की कामं शेवटच्या क्षणी रेंगाळतायत, पण घाबरू नका. शनिदेव तुम्हाला शिस्त शिकवत आहेत. आज चंद्र देखील शुभ स्थितीत असल्याने तुमची कल्पनाशक्ती आणि निर्णय क्षमता कमालीची वाढणार आहे. मिथुन पुरुष, करिअर, पैसा आणि प्रतिष्ठा. आता वळूया मिथुन राशीच्या पुरुषांकडे. मित्रांनो, तुमचा स्वभाव म्हणजे एकाच वेळी दोन नौकांवर पाय ठेवणे, पण आजचा शनिवार तुम्हाला स्थिर राहण्याचा सल्ला देत आहे. नोकरी आणि पदोन्नती. जर तुम्ही खाजगी क्षेत्रात म्हणजेच प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करत असाल तर आज तुमच्या कामाचे कौतुक होईल. विशेषतः जे लोक मीडिया, मार्केटिंग, टीचिंग किंवा कोडिंग क्षेत्रात आहेत त्यांच्यासाठी आजचा दिवस सुवर्ण संधी घेऊन आला आहे. आज वरिष्ठ तुमच्याकडे एक मोठी जबाबदारी सोपवू शकतात. ती जबाबदारी नाकारू नका, कारण हेच तुमच्या प्रगतीचे द्वार आहे. व्यापार आणि गुंतवणूक. व्यापाऱ्यांसाठी आज उधारी वसूल करण्याचा दिवस आहे. जर तुमचे पैसे कुठे अडले असतील तर आज गोड बोलून ते परत मिळवण्याचा प्रयत्न करा. नवीन गुंतवणुकीसाठी आजचा दिवस ठीक आहे, पण सट्टा किंवा शॉर्टकटच्या नादी लागू नका. शेअर मार्केटमध्ये दीर्घकालीन गुंतवणूक फायदेशीर ठरेल. स्वभाव आणि सावधानता. आज तुमचा आत्मविश्वास चांगला असेल, पण त्याचे रूपांतर अहंकात होऊ देऊ नका. कामाच्या ठिकाणी कोणाशीही वाद घालताना आपली मर्यादा ओळखा. शनीची दृष्टी असल्यामुळे बोलण्यातून शत्रू निर्माण होऊ शकतात, त्यामुळे कमी बोला, जास्त काम करा, हे सूत्र आज पाळा.
मिथुन स्त्री, घर, करिअर आणि स्वतःची ओळख. माझ्या लाडक्या सखींनो, मिथुन राशीच्या स्त्रिया म्हणजे मल्टीटास्किंग क्वीन, पण आज तुम्हाला स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव करून देणारा दिवस आहे. कौटुंबिक सौख्य. घरात आज आनंदाचे वातावरण असेल. जर गेल्या काही दिवसांपासून सासू सासऱ्यांशी किंवा जोडीदाराशी काही खटके उडले असतील, तर आज ते मिटवण्यासाठी पुढाकार घ्या. तुमची समजदारी आज घराला स्वर्गासारखं बनवेल. दुपारच्या वेळी एखादा जुना पाहुणा किंवा मैत्रीण तुमच्या घरी येऊ शकते, ज्यामुळे तुमच्या मनावरचा ताण हलका होईल. करिअर करणाऱ्या महिला. ज्या महिला घरून काम करतात किंवा स्वतःचा छोटा व्यवसाय चालवतात, त्यांच्यासाठी आजचा शनिवार खूप लाभदायक आहे. तुमची क्रिएटिव्हिटी आज शिखरावर असेल. नवीन ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे. सोशल मीडियाचा वापर तुमच्या व्यवसायासाठी आज नक्की करा. आरोग्य आणि सौंदर्य. आज तुम्हाला स्वतःच्या रूपाकडे लक्ष द्यावंसं वाटेल. पार्लरला जाणं असो किंवा एखादा नवीन ड्रेस घेणं, आज स्वतःवर खर्च करायला मागे पुढे पाहू नका. आरोग्याच्या बाबतीत मात्र सावध राहा. सतत उभं राहून काम केल्याने पायांना सूज येणे किंवा पाठदुखीचा त्रास होऊ शकतो. रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्याने पाय धुवा, आराम मिळेल. नातेसंबंध आणि प्रेमजीवन. मिथुन राशीच्या लोकांसाठी प्रेम म्हणजे संवाद. जर संवाद नसेल तर तुमचे नाते सुकून जाते. विवाहित लोकांसाठी आज तुमच्या जोडीदाराला तुमची प्रशंसा हवी आहे. त्यांनी केलेल्या छोट्या कामाचंही कौतुक करा. संध्याकाळी एखादा छोटा प्लॅन बनवा. अगदी बागेत फेरफटका मारला तरी चालेल. अविवाहित लोकांसाठी, जर तुम्ही कोणाच्या प्रेमात असाल तर आजचा दिवस प्रपोज करण्यासाठी योग्य आहे का? ज्योतिषशास्त्रानुसार आज तुमची वाणी प्रभावी आहे, त्यामुळे मनातलं सांगून टाका. सकारात्मक प्रतिसाद मिळण्याची शक्यता सत्तर टक्के आहे. सावधानता. जुन्या प्रेमाच्या आठवणीत आजचा दिवस वाया घालवू नका. भूतकाळ विसरा आणि भविष्याकडे पहा. विद्यार्थ्यांसाठी खास टिप. ज्योतिषवाणी टीव्हीकडे अनेक पालकांचे फोन येतात की आमची मुलं अभ्यासात हुशार आहेत, पण एकाग्रता नाही. मिथुन राशीच्या विद्यार्थ्यांसाठी आजचा शनिवार बुद्धीची धार वाढवणारा आहे. गणित आणि शास्त्र विषयांच्या अभ्यासात आज तुमची गती वाढेल. आज शक्य असल्यास सरस्वती मातेचे स्मरण करा आणि अभ्यासाच्या टेबलावर एक हिरवे कापड ठेवा, त्यांनी तुमची एकाग्रता वाढेल. शनिदेवाचे पाच महाउपाय. शनिवार म्हटलं की शनी महाराजांची उपासना आलीच. मिथुन राशीसाठी हे उपाय आज रामबाण ठरतील. कडुनिंबाच्या तेलाचा दिवा. आज संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजाबाहेर कडुनिंबाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. काळे दान. आज कोणत्याही गरजू व्यक्तीला काळे तीळ, काळे कपडे किंवा छत्री दान करा. यामुळे तुमच्या राशीवरील शनीची वक्रदृष्टी सौम्य होईल. हनुमान चालिसा. शनिदेवाचे संकट दूर करण्यासाठी हनुमान चालिसा हा सर्वोत्तम मार्ग आहे. आज रात्री नऊ नंतर एकदा हनुमान चालिसा नक्की वाचा. पक्ष्यांना दाणे. आपल्या बाल्कनीत किंवा गच्चीवर पक्ष्यांसाठी धान्य आणि पाण्याची सोय करा. यामुळे बुधग्रहाची कृपा प्राप्त होते. मंत्रशक्ती. नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभवूतम तम नमामी शनेश्चरम या मंत्राचा अकरा वेळा जप करा.
जर तुम्हाला ही माहिती मोलाची वाटत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची माहिती आपल्याला वेळेवर मिळत राहील. नक्षत्र विशेष. तुमचे नक्षत्र काय सांगते? मिथुन राशीमध्ये मृगशीर्ष, आर्द्रा आणि पुनर्वसू ही तीन नक्षत्रांची चरणे येतात. केवळ राशीवरून भविष्य पाहण्यापेक्षा नक्षत्रावरून पाहिले तर ते अधिक अचूक ठरते. मृगशीर्ष नक्षत्र, दुसरे आणि तिसरे चरण. जर तुमचे नक्षत्र मृगशीर्ष असेल तर आज तुम्ही खूप जिज्ञासू असाल. नवीन काहीतरी शिकण्याची ओढ लागेल. आज जमिनीच्या व्यवहारात तुम्हाला लाभ होण्याची शक्यता आहे, मात्र घाईघाईत घेतलेला निर्णय नुकसान देऊ शकतो. आर्द्रा नक्षत्र. या नक्षत्राचा स्वामी राहू आहे. आज तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो किंवा परदेशातील एखाद्या मित्राचा फोन येऊ शकतो. राजकारणात रस असलेल्या लोकांसाठी आजचा दिवस मोठी पदे मिळवून देणारा ठरेल. पुनर्वसू नक्षत्र, पहिले, दुसरे, तिसरे चरण. या नक्षत्राचा स्वामी गुरु आहे. आज तुम्हाला आध्यात्मिक अनुभूती येईल. घरात एखादे धार्मिक कार्य ठरेल. तुमच्या बोलण्याने आज लोकांचे गैरसमज दूर होतील. स्वप्नशास्त्र आणि शकून विचार. ज्योतिषवाणी टीव्हीच्या प्रेक्षकांनो, मिथुन राशीचे लोक खूप संवेदनशील असतात. आज पहाटे जर तुम्हाला पाणी, नदी किंवा पक्षी स्वप्नात दिसले असतील तर समजून जा की तुमची प्रगती लवकरच होणार आहे. जर आज बाहेर पडताना तुम्हाला एखादी सौभाग्यवती स्त्री समोर आली तर ते तुमच्या कामासाठी शुभ लक्षण समजावे. सावधानता. जर आज घराबाहेर पडताना काच फुटली किंवा कोणाशी कडाक्याचे भांडण झाले तर थोडा वेळ थांबून पाणी पिऊन मगच पुढच्या प्रवासाला निघा. यामुळे येणारे संकट टळते. मिथुन राशीसाठी विशेष वास्तू टिप्स. आज शनिवार आहे आणि शनिदेव हे दिशांचे स्वामी मानले जातात. मिथुन राशीच्या लोकांनी आपल्या घरात कोणत्या गोष्टी बदलाव्यात? ईशान्य दिशा. आज तुमच्या घराची ईशान्य दिशा म्हणजेच नॉर्थ ईस्ट दिशा स्वच्छ ठेवा. तिथे कचरा किंवा अडगळ असेल तर तुमच्या बुद्धीवर ताण येईल आणि निर्णय चुकतील. अभ्यासाची खोली. जर तुमची मुलं मिथुन राशीची असतील तर त्यांच्या अभ्यासाच्या खोलीत आज एक तुळशीचे रोप किंवा हिरव्या रंगाचा पडदा लावा. त्याने त्यांची एकाग्रता वाढेल. मुख्य दरवाजा. आज संध्याकाळी मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढा. यामुळे घरातील नकारात्मकता बाहेर जाईल आणि लक्ष्मीचा वास राहील. आठवड्याचा फोकस आणि प्रेरणादायी विचार. येणारा पुढचा आठवडा तुमच्यासाठी कसा असेल? आजचा शनिवार हा पुढील सात दिवसांची पायाभरणी आहे. फोकस. या आठवड्यात बचत करण्यावर भर द्या. प्रेरणा. यश मिळवण्यासाठी तुम्हाला तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवावा लागतो, अगदी तेव्हाही जेव्हा जग तुमच्यावर संशय घेत असतं. मिथुन राशीचे लोक नेहमीच बदलासाठी तयार असतात. आजचा हा बदल तुमच्या आयुष्यात नवी क्रांती घेऊन येईल. लक्षात ठेवा, तुमची रास ही वायू तत्वाची आहे. वाऱ्यासारखे प्रवाही राहा, पण शनीसारखे जमिनीवर पाय रोवून उभे राहा. तर मित्रांनो, आज आपण मिथुन राशीचा कानाकोपरा तपासला आहे. आशा आहे की ही माहिती तुमच्या आयुष्यात नवी उमेद घेऊन येईल. ज्योतिषवाणी टीव्हीचा उद्देश हाच आहे की आपल्या प्राचीन शास्त्राचा आधार घेऊन तुमचे जीवन अधिक सुसह्य करणे. तुमच्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांना शुभ शनिवार. भेटूया उद्याच्या खास भागात. तोपर्यंत पाहत रहा ज्योतिषवाणी टीव्ही.